राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज सव्वीसाव्या वर्षात पदार्पण करत असून नवी मुंबईत मोठा उत्साह करण्यात आला. सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी नवी मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. त्याचबरोबर जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. तर येणाऱ्या महानगरपालिका व विधानसभा निवडणुकीत मोठ्या ताकदीने विजय मिळवू असा विश्वास नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी व्यक्त केला आहे.
या ठिकाणी आरोग्य शिबिर, वृक्षारोपण इत्यादी असे आमचे दहा कार्यक्रम पक्षातर्फे आलेले आठवडाभरात आम्ही त्या ठिकाणी साजरे करत आहोत. आज बरोबर दहा वाजून दहा मिनिटात नवी मुंबई जिल्हा राष्ट्रवादी कार्यालय मध्यवर्ती कार्यालयामध्ये झेंडावंदन या ठिकाणी करण्यात आलं आणि प्रत्येकाने एकमेकाला लाडू वाटून आनंद उत्सव साजरा केला आणि प्रत्येकाने संघटनेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करावं, ध्येय धोरणं पाळावी आणि माननीय अजितदादा पवार जे पक्षाचे अध्यक्ष आहेत राष्ट्रीय, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आहेत आणि तटकरे साहेब जे आत्ताच निवडून आलेले खासदार आणि पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, तसंच प्रफुल्ल पटेल साहेब, छगन भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब असे इतर चाकणकरताई किंवा चव्हाण युवा युवा नेते चव्हाण साहेब, हे सर्वांचं नेतृत्व आपण स्वीकारून आणि मार्गदर्शन आपल्या ठाणे जिल्ह्याचे आमचे माजी खासदार त्या ठिकाणी आनंद परांजपे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं संघटना मजबूत करण्याचं आज ठरवलं. आमची नवी मुंबई कार्यक्षेत्रामध्ये संघटना छोटी आहे, परंतु जे कार्यकर्ते आहेत <clears throat> ते एक दिलानं आणि निष्ठेनं त्याचबरोबर प्रामाणिकपणे काम करत आहेत आणि म्हणून आपली एक म्हण आहे की शंभर कौरवांपेक्षा पाच पांडव महत्त्वाचे. तर जी ताकद आमच्याबरोबर आहे त्या ताकदीच्या जोरावर जिथं अन्याय होत असेल, जिथं लोकांना त्रास होत असेल, जिथं लोकांची कामं होत नसेल, तर त्या लोकांच्या मागे पाठ ठामपणे आपण उभं राहायचं आणि अशा पद्धतीनं अजितदादाच्या जी शक्ती आहे पक्षाच्या वतीनं त्या शक्तीच्या जोरावर नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची आज शपथ घेतलेली आहे. आणि म्हणून सर्वांना आज पंचवीसावा वर्धापन दिन आज आपण साज पूर्ण झालेले आहेत पंचवीस वर्षे आणि सव्वीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. तर महाराष्ट्रातील नव्हे तर तमाम भारत देशातील जनतेला हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.